जर पोलीस स्टेशनमध्येच पोलिसांसमोर अशा गुंड प्रवृत्तीची माणसं जर एखाद्या समाजातील माणसाला, उपसरपंच पदावरील माणसाला मारहाण करत असतील तर आपण सर्वांना विनंती आहे, आपण पाहू शकता की हे जे काही गावामध्ये गुंड आहेत ते गुंड जर पोलिसांना घाबरत असेल तर गावात ते काही करू शकतात. याच्या आधी गावामध्ये वर्षानुवर्षे अन्याय अत्याचार होत होते, परंतु समाज आता जागृत झाला जागृत झालेला आहे. तर आपण पाहिलं असेल आपल्या माध्यमातून बऱ्याचशा आम्ही बातम्या पण केल्या समाजापर्यंत, जे काही अन्याय अत्याचार होतात त्याच्या विरुद्ध आम्ही आता आवाज उठवायला लागलेलो आहोत. तो आवाज दाबण्यासाठी असे गुंड प्रवृत्तीचे पैशाचा गैरवापर करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. आणि जर पाहिलं असेल तर हर्षल भाऊ हे सर्व समाजाचे आहेत, ते फक्त एका विशेष समाजाचे नाहीत. त्यांचा जर आवाज पोलीस स्टेशनच्या आतमध्ये दरवाजा लावून जर दाबला जात असेल तर या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. कृपया माझी सर्व प्रश-, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्या ठिकाणी जो काही C C T V camera लावलेला आहे त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि ज्या गुंडाने सरपंचांना मारलेला आहे त्या गुंडा विरोधी आपण त्वरित ॲक्शन घ्यावी आणि पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा, गुन्हा घडलेला आहे त्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे. जर त्यांना अटक झाली नाही तर याच्या विरोधही आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवू.